सक्षम सक्षम पोलीस न्यूज एक्षे बारा, जनतेचा आवाज पिंपळनेर नगर परिषदेच्या उपाध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठी झालेली निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली या अटीतटीच्या लढतीत भारतीय जनता पार्टीचे योगेश सोमनाथ नेरकर यांची उपाध्यक्षपदी निवड झाली तर स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपकडून डॉक्टर दयानंद भालचंद्र कोतकर आणि शिवसेना शिंदे गटाकडून संभाजी शिवाजी अहिरराव यांची वर्णी लागली सकाळी नऊ ते अकरा या वेळेत अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली भाजपच्या वतीनं योगेश नेरकर यांनी तर शिवसेना शिंदे गटाच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार विजयसाहेबराव गांगुडे यांनी अर्ज दाखल केला होता भाजपचे आठ नगरसेवक एक अपक्ष प्रशांत बागूत यांचा पाठिंबा नऊ मते शिवसेना शिंदे गट आठ नगरसेवक एक अपक्ष विजय गांगुडे नऊमते दोन्ही गटांकडे नऊ नऊ असे समसमान संख्याबळ झाल्यानं पेच निर्माण झाला होता अखेर नगराध्यक्षा डॉ योगिता जितेश चौरे यांनी आपले निर्णायक मत भाजपचे उमेदवार योगेश नेरकर यांच्या पारड्यात टाकलं यामुळे नेरकर यांचा एकमतानं विजय झाला या निवडणूक प्रक्रियेवेळी शिवसेनेचे गटनेते ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे प्रशांत चौधरी भिकुबाई मालुसरे कौसर याकूब खान विशाल सोनवणे शोभा नेरकर गणेश खैरनार आणि रेखा सूर्यवंशी उपस्थित होते तर भाजपच्या वतीनं विनोद कोठावदे योगेश नेरकर सतीश शिरसाट माया पवार प्रज्ञा भाविसकर आशा महाजन मनिषा ढोले आणि लीलाबाई राऊत उपस्थित होते अपक्ष नगरसेवक प्रशांत बागुल यांनी भाजपला साथ दिल्यानं भाजपची बाजू भक्कम झाली निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नगराध्यक्षा डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी काम पाहिलं तर त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक पाटील यांनी सहकार्य केलं निवडीनंतर शहरातून जल्लोषात रॅली काढण्यात आली अनुचित प्रकार टाळण्यासाठी नगर परिषद परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आठ एक दोन हजार सव्वीस रोजी मान्य नगराध्यक्ष यांच्या पीठासन अधिकारी खाली उपनगराध्यक्ष या पदाची निवडणूक होती या निवडणूक मध्ये आदरणीय नेते ने मान्य जयकुमार भाऊ अमरीशभाई पटेल जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने व इतर नेतेगण कुणाल बाबा इतर नेतेकरणांनी माझं नाव सुचवलं आणि मला भारतीय जनता पार्टीत उपाध्यक्ष या पदाचा पेपर भरायला लावला आणि इथं मग पेपर भरल्यावर मला निवड झाली आमच्याकडे दहा लोकं होते विरोधी पार्टीकडे नऊ लोकं होते मग अध्यक्षाखाली अध्यक्ष मॅडम यांच्या अध्यक्षाखाली आमची निवड झाली निवड झाल्यानंतर दहा मतांनी आमची निवड झाली निवडणूक एकदम पारदर्शकतेने होती आणि खेळमेळीच्या वातावरणात आमची निवडणूक झाली आता निवडणूक जरी आमची एजाज झाली तरी आम्ही एकच ठरवलं हो की सर्व एकत्र करायचं आणि गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही एकजुटीने सर्व काम करणार आहोत इथं विरोध आणि आपला असा काहीच विषय राहणार नाही गावाचा विकाससाठीच आम्ही एकजुटीने काम करणार आहोत एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र पणेर नगर परिषदेची आज झालेली उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक जी आज करोडच्या व्यवहाराने उपनगर उपनगराध्यक्षपदी बसलेले पिंपणेरचे नेरकर यांनी आज जे हे केलं त्यावरून त्यांचा हेतू काय हे सिद्ध होत आहे परंतु त्यांची कोणतीही चुकीची गोष्ट मध्ये होऊ देणार नाही एवढी मी पिंपणेरकरांना गावी देतो जय महाराष्ट्र न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा पिंपनी